सर्व उपस्थित भाविकांसाठी नाश्त्याची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी केलेली आहे.
जय श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम
रमेश, तुमची गाडी काय सांगितलं. त्याचप्रमाणे सर्व ग्रामस्थ आणि भाविक भक्तांना विनंती का आजचा जो सोहळा, अख्खा दिवसाचा जो कार्यक्रम या ठिकाणी आपण संपन्न करतोय हा तुमच्या आमच्या देणगीतून या ठिकाणी होतोय. ज्या भाविकांनी देणगी दिली त्यांचे तर मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, स्वागत व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी बरेचसे ग्रामस्थ आहेत तर त्यांनी अद्याप या कामाला देणगी देऊन हातभार लावलेला नाही, तर त्यांनी आपली देणगी राकेश चव्हाण असेल, सचिन वाणी असेल त्यांच्याकडे जमा करायची. जवळजवळ आजच्या कार्यक्रमाला दीड लाखापर्यंत खर्च हा अंदाजित आहे. लाख सव्वा लाख रुपये खर्च आताच झालेला आहे. महिलांनी आपल्या कशा ठेवा आणि या मोकळ्या जागेमध्ये या ठिकाणी कोणाला फुगड्या खेळायच्या असतील, त्याचप्रमाणे लेझिम खेळायचे असतील तर त्यांनी या ठिकाणी चौक आपल्यासाठी मोकळा आहे. या वेळेमध्येच काही ग्रामस्थांना विनंती आहे का त्या ठिकाणी समृद्धी हॉटेलच्या पुढेच आपल्या सर्वांसाठी उपस्थित नाश्त्याची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. याची संबंधित ग्रामस्थांनी नोंद घ्या. नाश्ता झाल्यानंतर या ठिकाणचा संजय या ठिकाणी हनुमान चालीसी वगैरे याचं पठण सार्वजनिकरित्या आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि बरोबर बारा साडेबारा वाजता या ठिकाणी श्रीरामाची आरती वगैरे घेऊन तो जो अयोध्येला श्रीरामाच्या मूर्तीचा प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम हा साडेबारा वाजता त्या ठिकाणी संपन्न होईल. त्याच पद्धतीने आरती आपण या ठिकाणी करणार आहे. महिलांना विनंती आहे की आपल्याला जर काही फुगड्या वगैरे खेळायचे असतील तर त्यांनी त्या ठिकाणी घ्या. नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी करायची आहे. त्याचप्रमाणे संध्याकाळी चार ते सहा या वेळेमध्ये श्रीरामाबद्दल भावगीत या ठिकाणी आपण संपन्न ठेवणार आहे. अख्खा दिवस आपला कार्यक्रम आहे. राकेश राकेश चव्हाण या ठिकाणी लोकांचे पैसे येतात, पैसे आपले घ्या. ए बाई, ए शैलबाई, राकेश चव्हाण गाड्या चौकातून काढून घ्या. त्याचप्रमाणे सायंकाळी चार ते सहा या वेळेमध्ये रामा रामाबद्दल भाविक भावगीत या ठिकाणी कार्यक्रम होईल आणि सहा वाजता या ठिकाणी आपल्या श्रीराम मंदिरासाठी एक कोटीच्या जास्त निधी मंजूर झालेला आहे. त्या कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी आशाताई बुचके यांच्या हस्ते आणि आमदार अतुल बेनके यांच्या अध्यक्षतेखाली होतो. त्या कार्यक्रमासाठी हॅलो दादा शेरकर, हॅलो हॅलो बारके, शरद दादा सोनवणे ही मंडळी उपस्थित राहणार आहे. या इथं सभामंडळ जे बहुउद्देशीय या ठिकाणी सर्व मंजुरी हे आपल्या गावचे सुपुत्र वसंतराव वळी यांनी आणलेले आहे. त्यांनाही ग्रामस्थांचं सहकार्य राहिले.
पुढे या, तुम्ही पुढे या.
संध्याकाळच्या त्या कार्यक्रमाला सुद्धा आपण सर्वांनी उपस्थित राहावं.
सगळ्या पब्लिकनी चौकोनी गोल करा, गोल.
हा कार्यक्रम झाल्यानंतर या ठिकाणी सहा
सगळ्या पब्लिकनी गोल करा, गोल राऊंड करा. हे लेजीवाले पुढे या, लेजीवाले पुढे या,
सात ते नऊ साडे दहा वाजता इथला संपूर्ण कार्यक्रम संपन. त्या ठिकाणी अनाउन्सिंग केल्या पद्धतीने रमेश त्या ठिकाणी सांगतात, सर्वांनी राऊंड करून घ्या. आणि या
या सगळे सगळे पुढे या. त्या प्रवेशद्वारातले इकडे पुढे या सगळे, सगळीकडनं गोल करा.
सगळ्या महिलांना पण विनंती, आपल्या फुलगे वगैरे चालू करा. आपल्याला एक दीड तासाचा अवधी या ठिकाणी आहे आणि या वेळेमध्ये नाश्त्याची व्यवस्था समृद्धी हॉटेलच्या पुढे ठेवण्यात आलेली आहे. तर त्या ठिकाणी जाऊन आपण जे मोकळे लोक आहेत त्यांनी आपला नाश्ता त्या ठिकाणी करून घ्यायचा आणि पुन्हा या मेळ्यासाठी बरोबर दोन तासाचा वेळ आपल्याला अजून अद्याप बाकी शिल्लक आहे. राहुल आणि या ठिकाणी नंतर बस्तर पट्ट्या सुद्धा आपल्याला आथरून घ्यायच्यात. पुन्हा एकदा मी भाविकांना विनंती करतो की आपण सर्वांनी देणगीच्या रूपाने, वर्गणीच्या रूपाने या ठिकाणी हातभार लावायचं. सचिन वाणी आणि राकेश चव्हाण यांच्याकडे देणग्या त्या जमा करा. त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे आदरणीय आमदार अतुल बेनके साहेब यांनी सिन्नर तालुक्यातील तमाम गावगाव जनतेला अयोध्यात राम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आमदार अतुल बेनके साहेबांनी आपल्या ग्रामस्थांना सुद्धा हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. संध्याकाळी सहा वाजता ही जी बहुउद्देशीय इमारत उद्घाटन आपण या ठिकाणी करणार आहोत, त्याच्या उद्घाटनासाठी अतुल शेठ बेनके या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. पुन्हा एकदा मी आमदार साहेबांच्या वतीनं आपणाला या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देतो. ग्रामस्थांना मी सारखी विनंती करतो, शंभर रुपये दोनशे रुपये जी काही इच्छा येईल ते आजच्या कार्यक्रमासाठी पैसे या ठिकाणी जमा करावेत, तर जेणेकरून हातभार लागेल. दीड एक लाखाचा कर्ज खर्चही अपेक्षित धरलेला आहे. आमच्याकडे आता थोडीफार रक्कम एक लाख रुपयाची देणगी जमा झाली आहे. पन्नास हजार रुपये आम्हाला कमी पडत आहेत. मोठ्या संख्येने भाविक आले, त्यांचे परत एकदा मी श्रीराम देवस्थान ट्रस्ट असेल, गाव गाथा असेल यांच्या वतीने मी आज पुन्हा एकदा या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. असंच संध्याकाळच्या कार्यक्रमाला म्हणजे असंच संध्याकाळच्या कार्यक्रमाला म्हणजे साडेदहा वाजता महाप्रसाद झाल्यानंतर इथला कार्यक्रम हा संपणार आहे, याची संबंधित ग्रामस्थांनी नोंद का. आजचा आपण मोडा पुकारलेला आहे, कोणी पण आजच्या मोड्याचं या ठिकाणी पालन करावं. राकेश चव्हाण माझ्याकडे एक देणगी आलेली आहे दोनशे रुपयाची, माने यांच्या कुटुंबाकडून आलेले दोनशे रुपये कोणीतरी येऊन घेऊन जाते. दोनशे रुपयाची देणगी या ठिकाणी संगीताबाई माने यांच्याकडून आलेली आहे, तरी ते दोनशे रुपये घेऊन जा. संध्याकाळी चार ते सहा या वेळेमध्ये या ठिकाणी.
श्रीरामाबद्दल भावगीतं आपल्यासाठी आयोजित केलेली आहेत. महिलांना विनंती आहे का तिथे जास्त गर्दी होते का जरा मागे सरकून उभे राहा, मागे सरकून उभे राहा. या ठिकाणी देणग्या स्वीकारायचं काम आहे, मला नंतर नाव वाचायचे. फुलं फुलाची पाकळी पण आपण या ठिकाणी द्यायची. बरोबर चार ते सहा या वेळेमध्ये या ठिकाणी श्रीरामाबद्दल भाविक भावगीतांचा कार्यक्रम होईल आणि सहा वाजता जी बहुउद्देशीय इमारत या ठिकाणी महाजन साहेबांनी मंत्री यांनी ती मंजूर करून दिली. जवळजवळ एक कोटी ते दीड कोटीचा निधी त्यासाठी उपलब्ध केलेला आहे. सतीश सांडगे आणि कार्यकर्त्यांना एक जबाबदारी मी देतोय, आपले आरोग्यांचं जे पाणी ते पाच पाच जार पाण्याचे भरायचे आणि ज्या ठिकाणी नाश्त्याची नाश्त्याची व्यवस्था आहे त्या ठिकाणी ते जार नेऊन ठेवायचे, जेणेकरून पिण्या पाणी पिण्याची व्यवस्था होईल. पाण्याची जार सतीश आपल्याबरोबर काही कार्यकर्ते घ्या, कार्यकर्ते. याचप्रमाणे सहा वाजता या बहुउद्देशीय इमारतीचे या ठिकाणी उद्घाटन आदरणीय आशाताई बुचके आणि आपले आमदार अतुल शेठ बेनके यांच्या उपस्थित संपन्न होणार आहे. हा फार मोठा निधी त्या कार्यक्रमाला सुद्धा सर्व ग्रामस्थांनी बहुसंख्येने उपस्थित राहायचे. त्या ठिकाणी गोविंद शेठ पारखे, शरददादा सोनवणे, त्याचप्रमाणे सत्यनारायण शेडकर हेही आजच्या कार्यक्रमाला उद्घाटनाच्या प्रसंगी उपस्थित राहतील. आणि बरोबर सात ते नऊ या वेळेमध्ये हरिभक्तपरायण गौरी महाराज यांचं या ठिकाणी कीर्तन होईल आणि नंतर नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत सर्व उपस्थित भाविकांना महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. आज सर्व कार्यक्रम ग्रामस्थांच्या देणगीतून संपन्न होते. माझ्याजवळ माईकजवळ सचिन वाणी यांच्याकडे मोठ्या प्रमाणावर देणग्या जमा होतात, तर ज्यांना देणगी द्यायची त्यांनी या ठिकाणी येऊन आपलं फुलं फुलाची पाकळी. असंच वातावरण जे सकाळी सात वाजल्यापासून या ठिकाणी वातावरण सुरू झालं, आता सायंकाळी साडेदहा वाजेपर्यंत ठेवायचं. आपल्या गावातल्या श्रीरामाला हा जवळजवळ दीडशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे. दीडशे म्हणजे एकशे अठ्ठेचाळीस वर्षापूर्वी श्रीरामाचा जो सप्ताह आपल्या गावामध्ये सुरू केला आपल्या पूर्वजांनी, त्याला एकशे अठ्ठेचाळीस वर्ष पूर्ण होती. महिलांना विनंती आहे, नाश्त्याचा स्टॉल लावलेला आहे त्या ठिकाणी नाश्ता घ्या आणि पाण्याची जार त्या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांनी नावं घ्यायची काही गरज नाही, एक सहकार्य म्हणून त्या ठिकाणी काम करा. हे सुद्धा आज आजचाच दिवस आपल्याला श्रमदान करायला मिळतोय. एकशे अठ्ठेचाळीस वर्षाचा इतिहास रामाच्या मंदिराचा आपल्या गावामध्ये चाललेला आहे. आता.
यार जुळलं का? हो, एक मिनिट सेल्फी घेऊ द्या. या ना माने साहेब, या ना.
माझी माता कृष्ण माझा पिता, बहिणी बंधू चुलता कृष्ण माझा, बंधू चुलता कृष्ण माझा, बंधू चुलता कृष्ण माझा. कृष्ण माझे गुरु कृष्ण माझे तारू,
माझे गुरु कृष्ण माझे तारू.
उतरी पैल पारू भव नदीचा,
उतले पैल पारू भव नदीचा, उतले पैल पारू भव.
कृष्ण माझे जन कृष्ण माझे मन,
कृष्ण माझे जन कृष्ण माझे मना.
सजन कृष्ण माझा,
कृष्ण माझा, कृष्ण माझा.
एका जनार्दनी श्रीकृष्ण विसावा,
हातामध्ये पायदा खांद्यावरी माझा, हाताचा नाता.
अभिनंदन तुमचं.
नाही, तुम्ही काल आले नाही पण अभिनंदन म्हणे आमचा राजीनामा मंजूर नाही केला म्हणून.
आता चौकशी नाही, आता चौकशी नाही ना, आता चौकशी नाही ना.
हो थांबा, त्या माईला या सेल्फीची आपल्याला काही एवढं जमत नाही.
बरं झालं, बरं झालं, सोडून द्यायचं
नाही जाऊ दे, ते आता जवळ पडलं हा नक्की नक्की हे तुमच्याकडे शिकले बरं का.
नाही, सोडून द्यायचं. साहेब नमस्कार.
साहेब इथं उभं राहून ना पूर्ण महिला तुम्हाला कव्हर होत नाही लांबपासून. इथं उभं राहून हे पुढं आलं ना, रथ पुढे गेला जवळजवळ दोन तीनशे महिला आहे. थोडं उंच येऊ का हात देऊ का?
हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावरी विना घ्या, हातात नाचात अयोध्येला जाऊया.
श्रीराम जय राम जय जय राम.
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 श्रीराम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय
श्रीराम जय राम जय जय राम.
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 श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.